हा एक असा महिना आहे ज्याचं आगमन होताच मंदिरात गर्दी उसळते, लोक उपवास करतायत, अभिषेक चालू आहे, हर हर महादेवचा जयघोष घुमतो. पण का असं काय विशेष आहे या महिन्यात की शंभर दोनशे वर्षापासून नाही तर हजारो वर्षांपासून तो पवित्र मानला जातो? श्रद्धा तर आहे, पण त्यामागे शास्त्र आहे, इतिहास आहे आणि आरोग्यशास्त्रही. आणि इतकंच नाही तर हा महिना संपूर्ण सायंटिफिक आणि स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स आहे. काय आहे या महिन्यामागचं खरं गमक, जाणून घेऊया. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. श्रावण महिना हा महिना चालू झाला की एक प्रश्न कायम मनात येतो, हे सगळं आपण का करतो? ही केवळ श्रद्धा आहे की यामागे काही पुरातन इतिहास, धार्मिक शास्त्र आणि विज्ञान सुद्धा आहे? होय, श्रावण महिना म्हणजे फक्त धार्मिक परंपरा नव्हे तर हजारो वर्षांपासून एक समृद्ध शास्त्रीय आणि आध्यात्मिक परंपरा आहे, जिच्या मागे आजही कारणं आहेत, अर्थ आहे आणि आरोग्यदृष्ट्या फायदेही आहेत. श्रावण हा हिंदू पंचांगातील पाचवा महिना. श्रवण नक्षत्र या काळात चंद्राच्या अगदी जवळ असतं आणि म्हणूनच त्यावरून या महिन्याचं नाव ठेवलं गेलं. वैदिक ग्रंथ, गृह्यसूत्र, वेद पुराण यामध्ये याचा उल्लेख आहे. यावरून हे स्पष्ट होतं की श्रावण महिना फक्त सण म्हणून नव्हे तर हजारो वर्षांपासून पवित्र मानला गेलेला काळ आहे. पुराणांमध्ये एक महत्त्वाची कथा आहे समुद्र मंथनाची. जेव्हा देव आणि दानवांनी मंथन केलं तेव्हा हलाहल नावाचं महाविष बाहेर आलं आणि जगाला त्या विषापासून वाचवण्यासाठी भगवान शंकरांनी ते विष प्यायलं आणि त्यांचा गळा निळा पडला. त्यामुळेच त्यांना नीलकंठही म्हटलं जातं. ही घटना श्रावण महिन्यात घडली असं मानलं जातं आणि म्हणूनच या काळात शिवपूजा, अभिषेक, श्रावण सोमवारी उपवास या गोष्टींना खूप मोठं स्थान दिलं गेलं आहे. या महिन्यापासून सुरू होतो चातुर्मास, चार पवित्र महिने जिथे साधना, संयम, सात्विक आहार आणि आत्मनियंत्रण यावर भर दिला जातो. या काळात शुभ कार्य टाळली जातात कारण हा काळ आरोग्य, अंतर्मुखता आणि साधनेचा मानला जातो. शिवपुराण, स्कंदपुराण, महाभारत, अनुशासन पर्व, रामायण, गृह्यसूत्र या सर्व ग्रंथांमध्ये श्रावण महिन्याचा व्रत, उपवास, नियम आणि फळांचा विस्तारानं उल्लेख आहे. पण आता थोडं विज्ञानाच्या बाजूने देखील पाहूया. श्रावण महिना म्हणजे पावसाळा. या काळात बाष्प, विषाणू आणि संसर्गजन्य रोगाचं प्रमाण वाढलेलं असतं. त्यामुळे उपवास, हलका सात्विक आहार आणि स्वच्छता यावर भर दिला जातो. आता बऱ्याच लोकांना हा देखील प्रश्न पडतो की या महिन्यात मांसाहार का टाळलं जातं? कारण या काळात मांस, मासे, अंडी लवकर खराब होतात, बॅक्टेरिया वाढतात, म्हणून त्याचं टाळणं आरोग्यदृष्ट्या योग्य ठरतं. या काळात ध्यान, मंत्र जप, शिवपूजा केल्यामुळे मानसिक शांती, एकाग्रता आणि मनाचा निग्रह वाढतो. श्रावण महिन्याचे ऐतिहासिक आणि वैज्ञानिक संदर्भ आपल्याला वेद, उपनिषद, आयुर्वेद, मंदिरांची शिल्पकला, ओव्या, अभंग, ऋतुपरंपरा आणि कीर्तनांमध्ये पाहायला मिळतात.
म्हणूनच श्रावण महिना हा फक्त श्रद्धेचा विषय नाही, तर यामध्ये इतिहास आहे, विज्ञान आहे, आरोग्यशास्त्र आहे, पर्यावरण आहे आणि मानसिक आरोग्याचंही गणित आहे. शिवभक्तांसाठी हा काळ जितका पवित्र आहे तितकाच तो प्रत्येकासाठी एक संधी आहे स्वतःकडे बघण्याची, आपली शरीर, मन, आत्मा यांचं संगोपन करण्याची आणि साधनेत रमण्याची. तुमच्यासाठी श्रावण महिन्यातली सगळ्यात आवडती गोष्ट कोणती? शिवभक्ती, उपवास की पावसाळ्यातील निसर्गरम्य वातावरण? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण चर्चेसाठी पाहत राहा viral charcha.